राज्य शासनाकडून मनपाला रमाई आवास योजनेअंतर्गत 34 कोटी रुपयांचा निधी देण्यात आला होता, परंतु मनपा या निधीचा वापर करू न शकल्यामुळे हा निधी परत जाण्याच्या मार्गावर आहे.
दारिद्र्य रेषेखालील नागरिकांना घरकुल देण्यासाठी AURANGABAD महानगरपालिकेला रमाई आवास योजनेच्या माध्यमातून शासनाने 34 कोटी रुपये निधी दिला होता. सुरुवातीला यातील लाभार्थी ठरवण्यात आले. 4,500पैकी केवळ 1150 लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळालाय. त्यामुळे 2 वर्षापासून मिळालेला हा निधी महानगरपालिका वापरू न शकल्याने समाज कल्याण विभागाने मनपाला पत्र पाठवून 3 महिन्यात निधी न वापरल्यास परत घेतला जाईल असं कळवलंय. यासंबंधी बुधवारी महानगरपालिकेत गलिच्छ वस्ती सुधारणा समितीची बैठक घेऊन चर्चा करण्यात आली. या व्यतिरिक्त स्वच्छ महाराष्ट्र योजनेअंतर्गत 2 कोटी 67 लाखांचा निधी मनपाला मिळालाय.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता AIN news चॅनलवर.
संपर्क करा 9423744749.
उत्सवातला राजा, उत्सव न्यारा, उत्सव प्यारा, उत्सव रे.